आम्ही चर्चा बंद करू का? तुम्ही गाड्या अडवत असाल तर? पोलीसवाले कोणी आहे का? प्रशासन इथं प्रशासकीय अधिकारी आहे का? त्यांना निरोप द्या, नाही तर मग ते आम्ही रेल्वे
सरकारने पहिल्या दिवशीपासनं सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती.
News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. आम्हाला तुरुंगात न्या, तिथेच करू आंदोलन, बच्चू कडूंचा ठाम इशारा. कर्जमाफीसाठी लढा आणखी तीव्र. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनावर न्यायालयाने कारवाईचे आदेश दिल्यानंतर बच्चू कडू आता आणखी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात म्हणून आम्ही रस्त्यावर आलो आहोत, पण आम्हाला हटवण्यासाठी एका दिवसात आदेश निघतो, ही लोकशाहीची हत्या आहे, असे बच्चू कडू यांनी संतप्तपणे सांगितले आहे. त्यांनी स्पष्ट केले की आम्हाला न्यायालयाचा अवमान करायचा नाही, आम्ही इथून हलायला तयार आहोत, पण आमच्या कार्यकर्त्याची व आंदोलनाची जबाबदारी पोलिसांनी घ्यावी. आम्हाला तुरुंगात न्या, आम्ही तिथेच आंदोलन करू. न्यायालयाने संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलनाची जागा खाली करण्याचे आदेश दिल्यानंतर पोलिसांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. मात्र शेतकरी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत पोलिसांना परत जाण्यास भाग पाडले. कडू पुढे म्हणाले, आमची इथे थांबायची मानसिकता नाही, पण आता सगळ्या व्यवस्था कुठे न्यायच्या हे ठरवण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता सरकार आणि प्रशासन पुढे कोणती भूमिका घेणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.
चर्चा बंद करू का? तुम्ही गाड्या अडवत असाल तर? पोलीसवाले कोणी आहे का? प्रशासन इथं प्रशासकीय अधिकारी आहे का? त्यांना निरोप द्या, नाही तर मग ते आम्ही रेल्वे अडवू म्हणा. तिथं जिथं कोणी अडवलं असेल आम्हाला त्या एस पी ला सगळेले फोन करा. तुम्ही का आगाऊपणा केला? काय भाजपचे झेंडे घेऊन फिरायचं नाही तुम्हाला तिकडे, नाही तर उठून आम्ही रेल्वेवर जाईन. आमचे माणसं काय अडवले तर तिकडे अडवल्या माणसं बुट्टीबोरीला, इकडे आमच्यासोबत चर्चा करतात, तिकडे माणसं अडवताय. ही नालायकी आम्ही खपवून घेणार नाही.
सरकारने पहिल्या दिवशीपासनं सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती. आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली. आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे. त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि यासोबत आता काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे. रस्ते अडवल्यामुळे पेशंट्सचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली. अनेक लोकांनी सोशल मीडिया पोस्ट केले आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी, अशा प्रकारचं डिस्रप्शन करू नये, लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात, म्हणजे तिथे जेन्युइन लोक देखील आहेत, मी काही तसं म्हणत नाही, पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असाही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत. त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलंय, पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
सर, सर, एक प्रमुख जी मागणी कर्जमाफीची मागणी आहे, त्यावर सरकार
सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे. आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत. नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाहीये.
स्टेट फायनान्शियली फिजिबल आहे का कर्जमाफी?
त्या, त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय?